नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर भरपूर सारे ऑफर घेऊन आपण येत आहोत. रोजचे व्हिडिओ बघा, एकमेकांना शेअर करा, लाईक करा, त्याचवेळी तुम्हाला ऑफर या मिळतील. ऑफर या दोन दिवस असतात, त्यामुळे त्याच दोन दिवसामध्ये पट्ट दिवशी वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करत जा. तिथं येऊनच मला विचारत जा. ज्यांच्यापर्यंत मी ज्या दिवशी पोहोचेल त्या सगळ्यांना ऑफर मिळेल आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पण सगळ्यांना ऑफर मिळेल. दोन दिवस ऑफर आपल्याला कंपनीने दिलेले आहेत, त्याच्यामुळं आपण त्याचा भरघोस फायदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपले होम प्रोडक्ट्स जे आहेत, तेल असेल, शॅम्पू असेल, कंडिशनर असेल, आपली अँटी एजिंग क्रीम असेल, फाईव्ह इन वन क्रीम असेल, पिगमेंटेशन क्रीम असेल, ॲक्ने क्रीम असेल आणि फेस पॅक असेल, स्क्रब असेल, परत पॅक असेल आणि डिटॅन असेल, तर असे अकरा बारा तेरा प्रोडक्ट्स आपले कॉस्मेटिकचे जे आहेत त्यावर सुद्धा वेळोवेळी छान छान ऑफर ठेवता येते, ठेवत असतो आपण आणि अजून ठेवणार आहोत. तर त्याचा सुद्धा लुटलो धमाका आपण घ्यायचा आहे. त्याचा एकही व्हिडिओ चुकू नका, कारण कोणत्या व्हिडिओमध्ये कोणती ऑफर असेल हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळं ऑफरचा फायदा घेण्यासाठी रोजच्या रोज व्हिडिओ जरूर बघा. तर आज आहे कॉस्मेटिकवर ऑफर. तर जे काही आपल्याकडे आहे या प्रत्येक गोष्टीवर आज ऑफर आहे, तर जरूर ऑफरचा फायदा घ्या. विशेष करून सोप किटवर ऑफर आज ऑफर आहे, तर त्याचा फायदा जरूर जरूर घ्या. चला, आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे सुखी जीवनाचे मूलमंत्र. आपण विसरून जातो आपल्यावर वाईट दिवस का येत आहेत, असं का होत आहे, तसं का होत आहे, या गोष्टी आपण विसरून जातो. काही चुका आपणच करत असतो आणि आपणच ओरडत असतो, हे असं का झालं आणि हे असं का झालं. तर यासाठी प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख येण्यासाठी काही मूलमंत्र दिलेले आहेत आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या गुरूंनी. तर ते मूलमंत्र आपण पाळतो का, या गोष्टीकडे थोडंसं मागं वळून बघायची गरज आहे. कारण आपण उपाय करतो, आपण प्रोडक्ट्स वापरतो, आपण सगळं करतो, तरीही आपली कामं अडगू अडून राहतात, तरीही काही फायदा होत नाही, असे बरेच जण असतात. तर तुमच्या चुका इथं होत आहेत का, ह्या गोष्टीकडे तुम्हाला जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वतः घ्या. यांनी केलं म्हणून झालं, त्यांनी केलं म्हणून झालं, इथं सगळ्यात मोठी चूक असती. कारण अवचेतन मन आपलं तेच बोलत राहतं की त्यांनी असं केलं म्हणून असं झालं. तर ईश्वर ह्याला मान्य करत नाही, देव ह्याला मान्य करत नाही. देव सगळ्यात पहिल्यांदा हे सांगतो किंवा गुरु हे सांगतात किंवा स्वतः साई हे सांगतात की तुम्ही स्वतःची जबाबदारी, स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वतः घ्यायला शिकाल, त्यावेळी तुम्ही एक योग्य व्यक्ती बनाल आणि त्यानंतरचं आयुष्य कसं जगायचं हे तुम्हाला कळायला लागेल. आपण केलेली चूक ही दुसऱ्यावर लादू नका, हा सगळ्यात पहिला मूलमंत्र आहे.
त्याचप्रमाणे त्यामुळं आपले ग्रह सुद्धा बदलत असतात. दुसरा महामंत्र आहे ते म्हणजे साई स्वतः सांगतात की दुसऱ्याची निंदा करू नका, दुसऱ्यावर जळू नका. निंदा नालस्तीमध्ये ग्रुप ग्रुपनं बसून बायकांनी ह्या ज्या उचापती करत असतात त्या करू नका. यामध्ये जर आपण वेळ घालवला तर आपला राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह खराब होतात आणि त्याची जी फळं आहेत ती पुढे जाऊन भोगावी लागतात. धंद्यामध्ये लॉस होणं, मुलं न होणं, ॲक्सिडेंट होणं, वाहनं न टिकणं, इलेक्ट्रिक गोष्टी न टिकणं, या सगळे जर घरामध्ये होत असेल तर आपण कुठंतरी बसून निंदा नालस्ती करत आहोत का, आपण कुठंतरी जळकुटेपणा करत आहोत का, या गोष्टीकडे लक्ष द्या. म्हणजे तुमचे ग्रह खराब होणार नाहीत आणि गुरूंची किंवा प्रोडक्टची किंवा अजून जे तुम्ही उपाय करत असाल त्याची पुरेपूर तुम्हाला लाभ होईल. तर या साऱ्या गोष्टी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आपल्यामुळं कुणी दुःखी होत नाहीये ना, जगामध्ये आपल्यामुळं कुणीतरी हसावं, कुणाच्या तरी चेहऱ्यावर स्माईल यावं, ना की कोणाच्या डोळ्यात अश्रू यावेत, याची पूर्ण जबाबदारी प्रत्येक व्यक्तीनं घेतली तर जगामध्ये कुणी दुःखी होणार नाही. आणि दुसरं काय करतंय यापेक्षा स्वतःपासून सुरुवात करा की आपल्यामुळं आपण दुसऱ्याला दुखवणार नाही, आपल्यामुळं आपल्या च्या पुढच्या डोळ्यात पाणी येणार नाही पुढच्याच्या. या गोष्टी जीवनाच्या मूलमंत्रामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि हे व्हिडिओ आपल्या मुलांना पण दाखवा आणि त्यांच्यावर हे संस्कार करा, म्हणजे निदान पुढची पिढी तरी योग्य रीतीनं चालू पुढं होईल. पुढची गोष्ट ते म्हणजे नकारात्मक विचार, ओव्हर थिंकिंग, जे आपल्याला सदा न कदा स्त्री जातीला तर हे चुकतच नाही की आपल्या आयुष्यातल्या आपल्या जीवनातला अर्धा वेळ आपला निगेटिव्ह विचारांमध्येच निघून जातो. हे असं झालं तर कसं होईल आणि ते तसं झालं तर कसं होईल, कसं काहीच झालेलं नसतं आणि ना होणार असतं, पण आपण आपला फालतू वेळ हा नकारात्मक विचारांमध्ये घालवतो. त्यामुळं आपल्या अवचेतन मनावर आपलेच नकारात्मक विचार हावी होतात आणि त्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होते. त्यामुळे नकारात्मक विचारांमध्ये वेळ घालू नका. मी मागं पण सांगितलेलं आहे, ज्या ज्या वेळी नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात त्यावेळी कट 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 करायचं, क्लिअर करायचं किंवा कॅन्सल करायचं किंवा दोन मिनिटं डोळे मिटून आपल्या मोबाईलमधला जो डस्टबिन असतो त्यामध्ये तो विचार गेला असं इमॅजिन करायचं, म्हणजे त्यातनं आपली सुटका होते. मग जीवनाच्या मूलमंत्रामध्ये निगेटिव्ह विचारांना, चिंतेला कुठेही जागा देऊ नका. अजून म्हणजे अशा लोकांपासून पण दूर राहा की जे सदा न कदा निगेटिव्ह बोलतात. जे निगेटिव्ह बोलतात त्यांच्या सहवासात आपण राहिलं तर आपले विचार पण निगेटिव्ह होतात आणि आपल्या जीवनात निगेटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात होते. म्हणून जीवनाच्या मूलमंत्रामध्ये मैत्री ही अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या जीवनातले आपण दोन तास, तीन तास, चार तास कुठल्याही व्यक्तीला देत असू तर ते माणूस हे निगेटिव्ह नाहीये, या गोष्टींकडे लक्ष जरूर द्या.
जे तुम्हाला त्रास देतात किंवा ज्या व्यक्ती ज्या व्यक्तींपासून तुम्हाला माहिती आहे की या व्यक्तीपासून आपल्याला धोका आहे, या व्यक्तींपासून लांब राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण या व्यक्ती घातकी असतात. जवळ राहून घात करणाऱ्या व्यक्तींपासनं त्यांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून लांब राहा, तर आयुष्य सुखी होतं. कारण दुःखाचं कारण हे आपल्या अवतीभोवतीचीच माणसं जास्त असतात, ना की परकी. हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आपली भावकी, आपलं आपलं घर, आपली लोकं हीच पहिल्यांदा आपल्याला आपला पाय खाली खेचत असतात आणि त्यामुळं जीवनामध्ये अंधकार व्हायला वेळ लागत नाही. तर आपले शत्रू, घरातले शत्रू पहिल्यांदा ओळखायला शिका आणि नंतरच आपल्या त्यांना ओळखायला शिकल्याशिवाय तर तुम्हाला शत्रू कळणार नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला चांगलंच आहे. जे आपण म्हणतो की मी चांगला आहे तर जग चांगलं आहे, नाही, मी चांगला आहे तर जग चांगलं आहे असं नाही. आपल्याला पुढची व्यक्ती ओळखायला येत नाही. म्हणून साई स्वतः सांगतात की या व्यक्ती ओळखायला शिका की ज्या आपल्याबद्दल मागं चर्चा करतात, ज्या व्यक्ती आपल्या पोटावर पाय देतात, तुमचा उपयोग करून घेतात आणि वेळ आल्यावर तुमच्यापासून लांब होतात. हा कधीही मित्र नसतो, तो मित्र रूपातला हा शत्रू असतो, हे साई चरित्रामध्ये सांगितलेलं आहे. तर या व्यक्तींपासून लांब राहण्यासाठी आपले कान आणि आपले डोळे आणि आपलं डोकं दोन्ही ठिकाणी एकाच ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर हितशत्रू आपल्याला नको असतील तर या गोष्टींचा नक्की विचार करत जा. आजूबाजूला कोण आहे आणि कोण काय करत आहे, त्याच वेळी तुमचं सुद्धा आयुष्य सुखी होईल. तर हे साईबाबांचे पाच मूलमंत्र होते. सुखी जीवनासाठी या चुका करू नका. तर त्या चुका आज मी तुम्हाला सांगितल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला ह्याच्यावर छान छान कमेंट करा आणि ऑफरचा फायदा मात्र अख्खा मे महिना चुकू नका. रोजच्या रोज ऑफर मस्त मस्त आहेत, त्यामुळे ऑफरचा फायदा घ्यायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.